मिरजेत प्रभाग क्रमांक 3, 4, 5, 6, 7 आणि 20 मधील आरक्षण जाहीर. आरक्षण बदलल्याने माजी नगरसेवकांच्या समोर कुटुंबातील महिलांना पर्याय, नवीन उमेदवारांच्या आशा पालवल्या, काहींच्या मालवल्या. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महापालिका सार्वत्रिक निवडणूक सन 2025 आरक्षण निश्चिती आणि सोडत कार्यक्रम आज मिरज बालगंधर्व येथे संपन्न झाला. महापालिका क्षेत्र 20 प्रभागातील 78 सदस्यांचे आरक्षण जाहीर झालेले आहे. आज प्रभागातील आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेक माजी नगरसेवक आणि नगरसेवक इच्छुकांच्या आगामी निवडणुकीसाठीच्या आशा पालवल्या आहेत. काहींच्या नगरसेवक होण्याच्या आशा मालवल्या आहेत. आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांकडून चिठ्ठ्या उचलून आज आरक्षण जाहीर करण्यात आलं. त्या प्रभाग क्रमांक 20मध्ये SC आरक्षण बदलून SC महिला आरक्षण पडल्याने माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांच्या कुटुंबातील महिला किंवा ओपनमधून स्वतः निवडणूक लढवण्याचे पर्याय त्यांच्यासमोर आहेत. माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी उपमहापौर आनंद देवमाने, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, पांडुरंग कोरे यांचे आरक्षण बदल झाल्याने त्यांच्या कुटुंबातील महिला उमेदवार निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर मिरजेतील नेत्यांनी इच्छुक उमेदवारांची जुळवाजुळव केली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.